नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 17 कथासार. मागील अध्यायामध्ये स्वामीसुतांनी मुंबईस येऊन श्री स्वामींच्या मठाची स्थापना केली याविषयीचा कथाभाग आला आहे. त्यानंतर घडलेला वृत्तांत या अध्यायामध्ये सविस्तर कथन केला आहे. श्री स्वामी चरित्र सारामृतामधील सर्वात जास्त ओवी संख्येचा अध्याय म्हणून या अध्यायाचा उल्लेख करावा लागेल. याचे कारण श्री स्वामींनी ज्यांना आपला सूत अर्थात पुत्र मानले त्यांच्याविषयीचा समग्र वृत्तांत या अध्यायात ग्रंथकारांनी सांगितलेला आहे. स्वामी सुतांनी संसाराचा त्याग केला, षडरिपूंना जिंकले आणि ते स्वात्मसुखामध्ये दंग होऊन अष्टोप्रहर श्री स्वामी नाम घेऊ लागले. श्री स्वामी संप्रदायाची गादी स्थापन करून सर्वत्र श्री स्वामी नामाचा प्रचार व प्रसार करणे हेच त्यांच्या जीवित कार्याचे एकमेव ध्येय बनले. त्यांचे हे वागणे त्यांची पत्नी व मातेला फारसे रुचले नाही. मात्र वेळ टळून गेली होती. त्यांच्या आईने स्वामीसुतांची स्थिती त्यावेळचे प्रख्यात संत श्री देव मामलेदार यांच्या कानी घातली. मात्र त्यांनीही याविषयी काही उपाय सांगण्यास असमर्थता दर्शविली. स्वामीसुतांनी अल्पकाळात श्री स्वामी संप्रदायासाठी जे भरीव कार्य केले त्याचा विस्तृत परिचय या अध्यायामधून ग्रंथकाराने घडविलेला आहे. स्वामीसुतांनी श्री स्वामींची जयंती सुरू केली. श्री स्वामींची कुंडली बनवून घेतली. श्री स्वामींचा संप्रदाय त्यांनी वाढवला. मात्र हे सर्व कार्य अनेक कुटील मंडळींच्या डोळ्यात खुपू लागले. त्यांनी स्वामीसुतांचा अपमान करण्यापर्यंत मजल गाठली. दरम्यान स्वामीसुतांनी त्यांचे अवतार कार्य संपुष्टात आणले. तेव्हा त्यांच्या गादीवर कुणाला बसवावे हा प्रश्न जोर धरू लागला. इथपर्यंतचे वर्णन या अध्यायात करण्यात आलेले आहे.
सप्तदशो अध्याय. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर. प्रख्यात जे मुंबई शहर, तेथे येऊनी स्वामी कुमर मठ स्थापिती समर्थांचा. षडविकारा जिंकले, संसाराते त्यागिले, रात्रंदिन रत झाले स्वामी भजनी सुखाने. स्वात्मा सुखी तल्लीन वृत्ती, तेने हरली संस्कृती. कवनाची नाही भीती, सदा चित्ती आनंद. स्वामी नामाचे भजन, त्यांची या चरित्राचे कीर्तन. त्याहुनी व्यवसाय अन्य, स्वामी सूत नेनती. संसाराते सोडोन, बैसले गोसावी होऊन. हे पाहोनी कित्येक जन हासताती तयांते. परी त्यांचा विषाद चित्ती, स्वामी सूत न मानिती. अंगी बाणली पूर्ण विरक्ती, विषयासक्ती नसेची. स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करोनी. तिने हे वृत्त ऐकोनी दुःख केले अनिवार. मोहावरती सापडले, मायावश जे झाले, त्यांसी प्रपंचा वेगळे काही न गोड लागेची. पुत्र वात्सल्ये करोन पाही, शोक करीत काकूबाई. मुंबईत लवलाही सुताजवळी पातल्या. गोसावी निजसुता पाहोनी, वक्षस्थळ घेती बडवोनी. अंग टाकियले धरणी, बहुत आक्रोश मांडिला. निज मातेचा शोक पाहोन, दुःखित झाले अंतकरण. तिये लागी सावरून, धरिले सत्वर प्रेमाने. तुझ्या उदरी जन्मास आलो, सद्गुरुपायी विनटलो. जन्म मरणाते चुकलो, मुक्त झालो सहजची. धन्य धन्य तू गे जननी, मज लागी प्रसवोनी. मान्य झालीस त्रिभुवनी, काय धन्यता वर्णावी. अशा प्रकारे स्वामी सूत मातेचे समाधान करीत, मधुर शब्दे समजावीत, परमार्थ गोष्टी सांगोनी.
परी त्याच्या या गोष्टी तियेसी गोड न लागत. म्हणे याची भ्रष्टमती खचित असे जाहली. यासी पिशाच्च बाधा झाली किंवा कोणी करणी केली. याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणोनी. त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयांसी देव मामलेदार सर्व लोक बोलती. तयांची घेऊनी भेटी विचारावी काही युक्ती. ते जरी कृपा करीती तरी होय आरोग्य. ऐसा विचार करोनी पोटी दर्शना आल्या उठाउठी. सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासोन सर्वही. होवोनिया दीनवदन करीती विनंती कर जोडोन. म्हणती सर्वज्ञ आपण उपाय यासी सांगावा. ऐकोनिया देव मामलेदार हासोनी देती उत्तर. त्यासी लागले पिशाच थोर माझेनी दूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकोनी दुःखित झाली अंतकरणी. मग ती स्वामीसुताची जननी अक्कलकोटी येत असे. म्हणे ज्याने वेड लावले त्याचीच धरावी आता पाऊले. येणे उपाये आपुले कार्य सत्य होईल. असो इकडे स्वामी सूत मुंबई माझी वास्तव्य करीत. हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेशे जहाले. मठ होता कामाठीपुऱ्यात तेथे जागा नव्हती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत जागा एका भक्तिनीने. निस्सीम जे स्वामी भक्त आनंदे भजनी नाचत. कुटील जन त्याते हसत ढोंग अवघे म्हणती हे. परी निंदा आणि स्तुती दोन्ही समान जे मानिती. श्रीचरणांविना आसक्ती अन्य विषयावरी नसे. जननिंदा करिताती अनेक प्रकारे दूषण देती. परी शांत चित्ते त्याप्रती उपदेशती स्वामी सूत. जे अहंकारे बुडाले सत्य पथाचरण चुकले. निज कार्या ते विसरले मोहे पडले भवजाली. ऐसे जे का मूढ जन ते भक्ता देती दूषण. परी तेथे अंतकरण दुःखित नोहे तयांचे.
तारा नामे त्यांची कांता, तीही त्रास देत स्वामी सुता. परितयांच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1793 फाल्गुन कृष्ण त्रयोदशीच स्वामी जयंती केली असे. कोणे एके समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी, त्यांनी ऐकिले वर्तमान. या नगरात सांप्रत स्वामी सूत स्वामी भक्त गोसावी होऊनी राहत, महाज्ञानी असती ते. एकवार पहावे तयांसी, इच्छा झाली नानांसी. मग कोणे एके समयासी मठा माझी पातले. पाहुनी स्वामी सुताप्रती आनंदले नाना चित्ती. प्रेमानंदे चरणवंदिती स्तवन करती तयांचे. स्वामी सुते तयांसी लाविले स्वामी भक्तीसी. धन्य झाले नाना जोशी, रंगले भजनी समर्थांच्या. ऐसे कित्येक सज्जन स्वामी सुते शिष्य करोन वाढविले महात्म पूर्ण श्री समर्थ भक्तीचे. पुढे जोशी बुवांनी स्वामींची पत्रिका करोनी ती अर्पावया श्रींचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्री चरणी अर्पिली, स्वामी मूर्ती आनंदली. समर्थे त्यांसी आज्ञा केली, नगारा वाजवा म्हणोनी. नगारा वाजविता जोशी हसू आले समर्थांसी. पाहोनी या स्वभक्तांसी परमानंद जाहला. अक्कलकोटी स्वामी सूत श्रीं सानिध्य भजन करीत. कीर्तनी आनंदे नाचत लोकलज्जा सोडोनी. लोक अपवादाचे मानी भय, तो भक्ती करील काय. प्रेमानंद चित्ता नोहे, भजनी मन लागेना. त्रिविध जन नाना रीती निंदास्तुती करिताती. खेदानंद मानिती चित्ती, चित्तवृत्ती द्विधा होय. असो अक्कलकोट नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सूत आनंदे. छेली खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होत. विजयसिंह नामे भक्त गोट्या खेळत त्यासवे.
ऐसे स्वामी सुताचे मत, परिदिसे आधाररहित. सत्यासत्य जाणती समर्थ, आपण तेथे अज्ञानी. स्वामी सूत दिवसेंदिवस, स्वामी भक्ती करी विशेष. जन लाविले भजनास, कीर्तिध्वज उभारिला. मना माझी धरुनी कामना, कोणी येताची दर्शना. त्यासी समर्थ करीती आज्ञा, सुताकडे जावयाची. स्वामी सूतही त्याप्रती, मनातील खूण सांगती. ऐकोनी जन चकित होती, वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सूत, अक्कलकोटी दर्शना येत. तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. राणीची या आज्ञे वाचोनी, दर्शन नोहे कोणा लागोनी. ऐसे वर्तमान ऐकोनी, खिन्न मनी स्वामी सूत. स्वामी दर्शन घेतल्या विन, तो न सेवी उदकान्न. ऐसे दिवस झाले तीन, निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊनी, आरंभिले प्रेमळ भजन. जे करुण रसे भरले पूर्ण, ऐकिले आतून राणीने. हा समर्थांचा निस्सीम भक्त, आनंदे भजनी नाचत. समर्थ दर्शनाची धरीत दृढ इच्छा अंतरी. सेवकांसी म्हणे सत्वरी, तुम्ही जाऊनी या अवसरी. त्या साधू ते मंदिरी, प्रार्थोनी या आणावे. ऐसी राणीची आज्ञा होता, सेवक धावले तत्वतः. प्रार्थोनी या स्वामी सुता, मंदिरा माझी आणिले. पाहोनी या समर्थांसी, उल्हास सुताचे मानसी. धावोनी या वेगेसी, मिठी चरणी घातली. सदगदित अंतकरणी, चरण क्षाळिले नयनाश्रूंनी. देहभान गेला विसरोनी, स्वामीपदी सुखावला. बाळ चुकले मातेसी, ते भेटले बहुत दिवसी. मग तयाच्या आनंदासी, पारावार नसेची. निज सुता ते पाहोनी, आनंदले समर्थ मनी. कर फिरविला मुखावरुनी, हस्ती धरुनी उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी, बहुत होते सेवेकरी. परी समर्थांची प्रीती खरी, स्वामी सुतावरी होती.
त्यात होते जे दुर्जन ते सुताचा उत्कर्ष पाहोन दूषित होय त्यांचे मन द्वेषपूर्ण करीताती. काही उपाय करोन फिरवोन समर्थांचे मन स्वामी सुतावरचे प्रेम कमी करू पाहताती. स्वामी सूत रात्रंदिन समर्थांपुढे करीती भजन. पायी खडावा घालोन प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात. स्वामी सूत भजन करीत पायी खडावा घालोनी. ऐशी वेळ साधोनी समर्था सांगितले दुर्जनी, स्वामी सुतांची ही करणी योग्य नसे सर्वथा. बैसला असता आपण पायी खडावा घालोन हा नाचतो काय म्हणून आपुला अपमान करावया. परकी आणि निजसूत समान लेखिती जे सत्य ते सर्वांसी अलिप्त श्रेष्ठ कनिष्ठ कोण त्याते. आता खडावा काढोनी मग नाचावे त्वा भजनी. ऐशी आज्ञा सुता लागोनी केली समर्थे त्यावेळी. तोच उठले कित्येक जण खडावा घेतल्या काढोन. स्वामी सुताचा अपमान केला ऐशा प्रकारे. पाहोनिया ऐशी परी खिन्न झाला सूत अंतरी. काळजात बोचली सुरी अपमान दुःखे दुखावला. मरणाहुनी परम कठीण दुःख देतसे अपमान. उतरले सुताचे वदन निस्तेज झाले सत्वर. तयांचे होते जे वैरी ते आनंदले अंतरी. म्हणती मोडली खोड बरी अभिमान उतरला. असो मग स्वामी सूत ते स्थळ सोडोनी त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरित मुंबईचा. अपमान दुःखे दुखावला अंतरी बहु खिन्न झाला. परतोनी नाही आला जन्मभरी अक्कलकोटी. स्वाभिमानी जो नर त्याचे दुखविता अंतर ते दुःख जन्मभर त्याच्या मनी जाचत असे. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी कुमर. दुःख करी दिवस रात्र चैन नसे क्षणभरी.
तोची रोग लागला, शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थाते. स्वामी सुताची जननी राहतसे त्या स्थानी. तिने हे वर्तमान ऐकोनी विनविते समर्थांते. म्हणे कृपा करोनिया सुताते आणावे या ठाया. कृपा दृष्टी पाहोनिया आरोग्यतया करावे. मग समर्थ त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी. म्हणती सुताते सत्वरी मज सानिध्य आणावे. परिसूत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी. अपमान दुःखे त्याचे पोटी रात्रंदिवस सलत असे. सेवेकरी परतोनी आले, समर्थांते वृत्त कथिले. आणखी दुसरे पाठविले, त्यांची गती तीच झाली. मग सांगाती समर्थ त्यासी घालोनी पेटीत, घेऊन यावे त्वरित कोणीतरी जावोनी. तथापि स्वामी सूत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ, आता जरी न ये सत्य, तरी तोफ भरुनी यथार्थ ठेविली ती उडवुकी. याचा अर्थ स्पष्ट होता, तो समजला स्वामी सुता. परी तो न आला अक्कलकोटा, जीवित पर्वा न केली. आजार वाढला विशेष, श्रावण शुद्ध प्रतिपदेस. केला असे कैलासवास, सर्व लोक हळहळती. त्या समयी मुंबईत तयाचे जे शिष्य होते, त्यासी झाले दुःख अमित, शोकसागरी बुडाले. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करती विचित्र करणी. बैसले स्नान करोनी, परी गंध न लाविती. भोजनाते न उठती, धरणीवरी अंग टाकीती. कोणासंगे न बोलती, रुदन करती क्षणोक्षणी. इतुक्या माझी सत्वर मुंबईहुनी आली तार. श्रुत झाला समाचार, स्वामी सूत गत झाला. उदासीनता त्या दिवशी आली सर्व नगरासी. चैन न पडे काकूबाईसी, पुसती समर्था क्षणोक्षणी. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर. तेथे समजला समाचार, परत्र पावला आत्मज.
निजपुत्र मरण वार्ता ऐकुनी करीती आकांता. तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होत असे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही परतोनी आल्या पाही बोलल्या काय समर्थाते. सूत आपुला भक्त असोन अकाली पावला का मरण. मग स्मरती जे हे चरण त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियेसी उल्लंघिले आमुच्या आज्ञेसी. संधी सापडली काळासी ओढोनी बळेची मग नेला. पुत्र शोके करोन दुःख करी रात्रंदिन. समर्थ तियेचे समाधान परोपरी करिताती. नर जन्मा येऊनी ह्या सत्त भक्ती केली एकनिष्ठ. केले जन्माचे सार्थक परमपदा पावले. ऊच नीच भगवंती नसे काही निश्चिती. ज्याची असेल जैसी भक्ती श्रेष्ठ कनिष्ठ तेनेची. धन्य धन्य स्वामी कुमर उतरला भवदधी दुस्तर. ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी. ऐसा प्रश्न एके अवसरी पुसती सेवेकरी समर्थाते. ते कथा रसाळ अत्यंत वर्णिली पुढील अध्यायात. श्रोते होऊनी सावध चित्त अवधान द्यावे कथेसी. जय जय श्री भक्तपाला जय जयाजी परममंगला. विष्णू शंकराची विमला कीर्ती पसरो सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत भाविक भक्त परिसोत सप्तदशो अध्याय गोडहा. श्री भगवच्चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.